त्यात आता ते आठ ते दहा दिवस झालं जनावरांनी पशुखाद्य वापरल्यामुळे पायात असं वाकडं पाऊल झाल्या झालेले आहेत. आता आठ दहा दिवस आमचं ट्रीटमेंट चालूच आहे. खाजगी आम्ही डॉक्टरांनी बोलवून हे केलं, ट्रीटमेंट केलेलं आहे केले. आता चालूला काल दोन दिवस झाले संघाच्या गाड्यांना येऊन चाललेले आहेत. ट्रीटमेंट त्यांचं तिने आता आपल्या ह्यानं चालू केलं आहे. आम्ही आठ ते दहा हजार रुपये आता पहिल्यांदा खर्च केलेला आहे त्यांना. पायासनी अजून म्हणजे चालता येत नाही जनावरांनी, वैरण खाईत नाहीत, बसूनच अशी राहतात एक जाग एक जागेला, असं त्याचं तर हे चालू आहे. मग आता ते सरसकट आम्ही जरा सारखं आत बाहेर आत बाहेर हालचाल करण्यासाठी जरा जरा थोडंफार हे कंटिन्यू वापर फिरवतो जरा इकडे तिकडे खाद्य. ते आम्ही आता महालक्ष्मी पशुखाद्य केलेलं बंदच केलेलं आहे. ते आता मला काल परवा खडे आम्ही ते चौकशी केल्यानंतर त्यात खडे एक आम्हाला गावलेले आहेत. आम्ही ते संस्थेत काल जमा केलेले आहेत, ते खडे बिडे सगळे केले.
आमच्या संस्थेमध्ये तीस डिसेंबरला गोकुळचं पशुखाद्य आलं होतं. त्या सत्तर पोतीपैकी आम्ही जवळजवळ पंचावन्न पोती विकली. त्यापैकी पंचावन्नपैकी जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस जनावरांना याची लागण झाली आहे. चाळीस ते पंचेचाळीसपैकी काही जनावरांना अति जास्त लागण झाली आहे, काही ज्याची इम्युनिटी पॉवर ती जनावर तगलेत. काही जनावरांनी ज्या लोकांनी नुसतंच ज्याचा गोळीचा वापर केला आहे त्या लोकांच्या म्हशी या आजारी आहेत आणि या पशुखाद्यामुळंच, कारण काय आम्ही फक्त पशुखाद्याचंच का नाव घेतो की गावात फक्त ही तक्रार फक्त आमच्या एका संस्थेचीच आहे आणि त्या लॉटमधल्याच म्हशींची म्हणजे त्याच विषयाची तक्रार आहे. त्याच्यावरनं आमचं मत आहे की हे पशुखाद्यामुळंच आमच्या जनावरांना सर्वांना विषबाधा झाली आहे आणि या विषबाधेमुळं जे आमच्या दूध उत्पादकांचं नुकसान झालं आहे ते गोकुळ दूध संघानं त्याची भरपाई करून द्यावी एवढं आम्ही त्या आताच गोकुळचे गोडबोले साहेब यांना भेटून आलो आहे. त्यांनी म्हणजे आमचं म्हणणं त्यांनी शांतपणे ऐकून घेतलं आणि त्याच्यावर आम्ही योग्य ती संचालक मंडळाची या पंचवीस का सव्वीस तारखेला मिटिंग आहे, त्या मिटिंगमध्ये घेऊन आमच्या या प्रश्नाची ग गांभीर्याने दखल घेतो असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे. आणि आम्ही त्यांना एक दुसरे एक एक म्हणजे आम्ही आम केली की तुम्ही आमच्याकडनं जर कमी प्रतीचं दूध असेल किंवा आठ आठ चार एस एन एफचं दूध असेल तर तुम्ही आमच्याकडनं स्वीकारत नाही, किंवा वासाचं दूध आलं तर त्याचा आम्ही तुम्ही दोन रुपये.
तुमच्या
कमी प्रतीचा तुम्ही भुसा आम्हाला दिला आहे, त्याचं आमच्याकडे कुठलं तुमचं कमी प्रत आहे का चांगली प्रत आहे ते आमच्याकडे काय मोजमाप नाही आहे. म्हणजे त्याचे क्वालिटी कंट्रोल किंवा क्वांटिटी चेक करायचं काय आमच्याकडं इथं म्हणजे उपलब्धता काय नाही आहे. तरी सुद्धा ते तुम्ही कमी प्रतीचा आणि निकृष्ट आम्हाला पशुखाद्य दिलं आहे, त्या याची तुम्ही नुकसान म्हणजे त्याची
काय आमच्या जनावरांच्यावर जे आजार आता
आहे तिची जबाबदारी तुम्ही स्वीकारा, गोकुळनं स्वीकारावी आणि आमच्या सर्व उत्पादकांचं जे काय आर्थिक नुकसान झालं आहे त्या नुकसानीची सर्व म्हणजे त्यांनी
एवढी आमच्या सर्व उत्पादकांच्या आणि वतीनं आमची मागणी आहे.
ते कुठल्या बॅचचं होतं?
नाही, आता हे जे आम्ही तीस तीस डिसेंबरला आमच्याकडं आलं त्याच्यावर आम्ही जे प्रो प्रोडक्शन डेट बघितली ती पंचवीस बारा दोन हजार चोवीसची आणि त्याच दिवशी कुरुकलीला पण उतरलं आहे, सिद्धनेर्लीला पण उतरलं आहे आणि बानग्यात पण उतरलं आहे. म्हणजे सिद्धनेर्लीला पण मी आज चौकशी केली, त्यांच्या इथं पण सेम कंडिशन आहे आणि कुरुकली तर एक चार जनावरं दगावलीच आहे. म्हणजे त्यांनी सुद्धा म्हणजे हे एकूण हे झालं हे पशुखाद्यामुळेच झालं हे आमचं मत आहे.
जनावरांना काय आजार आहे?
त्या आजारामुळं जनावर आता याच्यातनं गाई गा गायरांच्यावर जो इफेक्ट झाला तर गाई चिपळतात किंवा त्यांना पातळ संडासला होते, लघवी होते जास्त, त्या वाटेत त्यांना गाई थोड्याशा तगतात. जना म्हैशीसारखं जनावर तरी पूर्ण आता इथं आमच्या आता तुम्ही इथे शेजारी म्हशी तुम्ही आता बघितली असेल तर ती पूर्ण गेल्या आठ दहा दिवस जी बसून आहे ती उठलेली नाही की तिनं वैरण खाल्लेली नाही की चारा खाल्लेला नाही की रवंथ केलेली नाही आणि ती धाप लागते आणि जे पॅरालिसिस सारखा माणूस जसा होतोय तशी अवस्था होते त्या जनावरांची.
ते आता जे गावामध्ये जे चालू आहे जनावरांच्या संदर्भात, आता जे सचिन कवडे यांच्या म्हशीची जर परिस्थिती बघितली, जसं एखाद्याला माणसाला जसा लकवा मारतोय तसा त्या जनावराला सुद्धा पायाला लकवा मारलेला प्रकार झाला आहे. आणि हा प्रकार कशामुळे, तर महालक्ष्मी पशुखाद्य आहे त्या खाद्याच्यामुळं हा परिणाम झालेला आहे. कुरुकलीमध्ये सुद्धा एक चार जनावरं दगावलेले आहेत. बारग्यामध्ये जवळ आता पंचवीस सव्वीस जनावरांच्यापेक्षा जास्त आता त्यांच्या म्हणजे लक्षणेही दिसत आहेत. आणि पशुखाद्य जे आहे ते पशुखाद्य जे गोकुळनं दिलेलं आहे त्याचाच परिणाम त्या जनावरांच्या वरती झालेला आहे. आणि जे जनावर आहेत ते सर्वसामान्य गरीब शेतकरी, हा काय मोठा शेतकरी नाही. जसं एखादं जर संस्थेचं जर कॅन नसलं किंवा बाद झालं तर कसं ते ते जप्त करतात. मग आता हे जर आमच्या म्हशीला समजा त्यांनी खाद्य दिलं तर ही कुणा आम्ही कुणाकडे न्याय मागायचा, हा प्रश्न आमच्या शेतकऱ्यांच्यामध्ये उपस्थित झालेला झालेला आहे. आणि समजा जर या चेअरमन असतील, व्हाईस चेअरमन असतील, यांनी जर गांभीर्यानं जर याच्याकडे लक्ष दिलं नसेल तर आम्हाला या संदर्भात दूध उत्पादक शेतकऱ्यांच्याकडून यांच्यावर उठाव आम्हाला केला पाहिजे. आणि जे जनावरांची जी आता सध्या किंमत आहे त्या किमतीमध्ये त्यांना ते पैसे त्यांना त्या दूध संघाने उपलब्ध करून दिलं पाहिजे, असं तर माझं मत आहे. आता जनावरांना नेमका म्हणजे काय, जसं मी म्हटलं तुम्हाला अर्धांगी वायू जसा होतो तसा जनावरांचं पाय वाकडे होणे, अंगात अशक्तपणा येणे, वैरण न खाणे, दूध दुधाचं प्रमाण कमी, दूध कमी देणे, अंगामध्ये ताप येणे, असा सध्या आता प्रकार ह्या गोळीमुळे चालू आहे.
निग्यामध्ये ज- दगावले नाहीत, परंतु प्रमाण सध्या आता त्यांना उठता येत नाही, बसता येत नाही, अशी अवस्था त्या जनावरांची झालेली आहे, अशी अवस्था झालेली आहे. कुरुकलीमध्ये जवळ चार जनावरे, चार ते पाच जनावरे दगावलेली आहेत आणि ती पण स सध्या जी आहेत ती कांबळे वगैरे या- यापैकी आहेत. पूर्णपणे त्यांचं त्या जनावरांच्यावरती पोट आहे, त्यांना पण न्याय या दूध संघाने दिला पाहिजे असं माझं मत.